श्री स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः. बाप्पांच्या या गोष्टी तुम्हाला माहीत आहेत का? त्यांचे वडील भगवान शंकर, आई देवी पार्वती, मोठा भाऊ कार्तिकेय, बहीण अशोकसुंदरी, पत्नी रिद्धी आणि सिद्धी, पुत्र शुभ आणि लाभ. श्री गणेशाचे जन्मठिकाण दोडीताल, उत्तरकाशी, कैलास पर्वत या ठिकाणी श्री गणेशांचा जन्म झाला. तो कसा झाला? श्री गणेशांचा जन्म कशापासून झाला? देवी पार्वतीच्या अंगावरील मळ आणि उटण्यांपासून श्री गणेशांचा जन्म झाला. त्यांचे वाहन हे उंदीर आहे. मूषकाचे नाव हे डिंक आहे. शिवमानस पूजेत श्री गणेशाचे नाव प्रणव असे आहे. गणेशाची पूजा भक्ती करणाऱ्या संप्रदायाचे नाव गाणपत्य आहे. श्री गणेशाला प्रथम पूज्य का म्हणतात? कोणत्याही कार्यरंभी ग्रह अग्रपूजेचा मान हा असल्यामुळे. बालगणेशाचा शिरच्छेद कोणी केला? भगवान शंकर. त्याचं उत्तर आहे भगवान शंकर. चूक लक्षात येताच त्यांनी श्री गणेशाला कसे पुनरुज्जीत रुज्जीवित केले? हत्तीचे शिर बसवून केले. बरोबर. आवडता रंग व फूल जास्वंद. लाल जास्वंदीचे फूल हे गणेशाला खूप प्रिय आहे. हातातील मुख्य अस्त्रे पाश आणि अंकुश आहे. श्री गणेशाने महर्षी व्यास व्यासरचित महाभारत महाकाव्याचा निर्मितीत कोणती भूमिका पार पाडली? लेखनीय. श्री गणेशाला प्रिय असणारे खाद्यपदार्थ कोणते बरं? मोदक आणि लाडू. प्रिय पत्री दुर्वा शमीपत्र. नारद पुराणानुसार श्री गणेशाचे मुख्य बारा नावे सुमुख, एकदंत, कपिल, गजकर्णक, लंबोदर, विकट, विघ्ननाश, विनायक, धूम्रकेतू, गणाध्यक्ष, बालचंद्र, भालचंद्र व गजानन. श्री गणेशाची सुखकर्ता दुःखहर्ता ही लोकप्रिय आरती कोणी लिहिली? समर्थ राम रामदास स्वामी यांनी लिहिली. आपण सगळे दर दरवर्षी गणपती बसवतो, पण का बसवतो याचे कारण कोणालाही माहीत नाही. आपल्या धर्म ग्रंथानुसार भगवान वेद श व्यास ऋषी व्यास ऋषी यांनी महाभारत हे काव्य भा महाकाव्य रचले, परंतु त्यांना त्यांचे शिक्ष लिखाण करणे शक्य होत नव्हते. म्हणून त्यांनी श्री गणेशाची आराधना केली आणि गणपतीला महाभारत लिहिण्याची विनंती केली. त्यावेळी गणपती बाप्पांनी होकार दिला. हे लिखाण दिवस रात्र चालले आणि त्यामुळे गणपती बाप्पांना थकवा आला आणि शरीरातील पाणीही वर्ज्य झाले. अशा वेळी गणपती बाप्पांच्या शरीराचे तापमान वाढू नये म्हणून व्यास यांनी श्री गणपतीला मृत्तिकेचे म्हणजे मातीचे लेपन केले आणि भाद्रपद शुक्ल चतुर्थीला गणपतीची यथासांग पूजा केली. मातीचे लेपन केले म्हणून गणपती बाप्पा आखडून गेले, म्हणून याला पार्थिव गणेश असे नाव पडले. हे लिखाण दहा दिवस चालले. अनंत चतुर्दशीला हे लिखाण संपल्यावर व्यास यांनी गणपती बाप्पांकडे पाहिले असता त्यांच्या शरीराचे तापमान खूप वाढले होते. हे तापमान कमी व्हावे आणि गणपती बाप्पाच्या अंगावरची माती निघावी म्हणून व्यासांनी गणपती बाप्पांना पाण्यात विसर्जन केले.
या दहा दिवसात व्यासांनी गणपती बाप्पांना खाण्यास वेगवेगळे पदार्थ दिले. तेव्हापासून गणपती बसवण्याची प्रथा पडली. ती प्रथा आजही कलियुगात अव्याहत आणि अखंडित चालू आहे. हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.